पोरांका घ्या, रडान घ्या, तुमची पण पोरं असतली, लक्षात ठेवा. पोरांचे म्हणजे हाल केल्यात ना का काय तुला सांग तुला.
हे बघा, रात्रीच्या सा- किती वाजले आता?
मी उद्या तुमच्या तुमच्या घराकडे येऊन तुमचं सांगते बरोबर आता ऐकलेत ना तुम्ही?
झालेलो हा पावणे बाराचो आणि हे माणसं गाडीत थांबवून आमची आमची काय चूक नसताना घाणेरड्या शिव्या देतात, माफी मागतात, पण त्या माणसाक शिक्षा होऊ होई, त्या माणसाक शिक्षा होई.
ते का शिक्षा जाऊ हे बायलांका तुम्ही येऊन ना असे चढवतात.
आज आमका गाळी घातल्यान, आज आमका गाळी घातल्यान, उद्या दुसऱ्या माणसाक गाळी घालतलो. घरी जा, घ- घरी घराकडे जा आणि तुझ्या बायको मुलांना गाळी दे.
उद्या तुमचे कोणतरी पाहुणे असले काही घातले तो
काय घालूच्या होते बघ, ऐकून घेतली का गाडी? जैसर भेटतली थैसर गाडी थांबया.
गमानी का कंप्लेंट करतोय मी उद्या.
आणि ह्या माणसाक ह्या माणसाक ह्या माणसाक उतरून मारा जैसर गावतलो थैसर.
आता सोडतोय ना, उद्या पोलीस कंप्लेंट करतोय मी याच्यात.
असले आई बहिणीवरसून घाणेरड्या शिव्या दी घातल्या या माणसाक.
आज शिवजयंती दिवशी
शिवजयंतीचो दिवस अजून संपाक नाही पण नाही, पावणे बाराचो टाइम झालेलो असा.
तुका लाईट नाही बसा चोरो घेताना लाईटी बसाक ना,
निर्लज्ज माणूस घेऊन फुल गाडी, घेऊन फुल गाडी. आणि आता बघ तोंड लपवून कसं पळता तो.
चोरो घेताना लाईटी बसणार ना राज्य.
परंक आता रात्रीच्या टायमाक.